नुकतेच केरळमधील एका शाळेमध्ये एका AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स या रोबोटने शाळेतील मुलांचा क्लास घेतला, शाळेतील मुलांना शिकवले. तर आता या चर्चेला सर्वत्र उधाण येत आहे की हा क्लास फक्त मुलांचाच आहे की गुरुजींचा सुद्धा आहे. तर त्यामुळे या चर्चेमुळे शिक्षक मंडळींमध्ये कमालीची अस्वस्थता बघायला मिळत आहे. आणि नेमकी ही अस्वस्थता काय आहे तर मित्रांनो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी रवी कामखेडे आणि काल एक बातमी झळकली की AI artificial रोबोटने येथे केरळमधील एका थिरुअनंतपुरम येथील शाळेमध्ये मुलांना चक्क शिकवले. जसे आपले ह्युमन म्हणजेच मानवी जे शिक्षक आहेत, मानव शिक्षक आहेत, ते शिक्षक जशा पद्धतीने शिकवतात त्याच पद्धतीने किंबहुना त्याहीपेक्षा व्यवस्थित एका रोबोट टीचरने म्हणजेच मशीनने येथे मुलांना शिकवलेलं आहे. त्यामुळे ही कमालीची अस्वस्थता आणि चर्चेला उधाण येथे येत आहे. तर मित्रांनो, ही जी रोबोट आहे हिचं नाव आहे इरिस. ही एक फिमेल रोबोट इथे तयार करण्यात आलेली आहे आणि ही जी रोबोट आहे ही टेक्स्टचं कन्व्हर्जन व्हॉइसमध्ये आणि व्हॉइसचं कन्व्हर्जन जे आहे ते टेक्स्टमध्ये करू शकते. आणि ही इरिस रोबोट जे आहे ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जनरेटिव्ह प्रिन्सिपलवरती काम करते. तर नेमकं कशा पद्धतीने ती या जनरेटिव्ह प्रिन्सिपलवरती काम करते ते बघूयात मित्रांनो. जेव्हा थिरुअनंतपुरम येथील KTCT या सेकंडरी माध्यमिक विद्यालयामध्ये जेव्हा या इरिस नावाच्या रोबोटने पहिला क्लास घेतला, तो घेतला मित्रांनो 8वीच्या वर्गावरती. आणि तेथील विद्यार्थ्यांनी इरिसला म्हणजेच AI रोबोटला पहिला, म्हणजेच रोबोट नाही तर AI टीचरला पहिला प्रश्न विचारला, what is the most expensive thing in the world? तर तेव्हा हा साडीमधील हुबेहूब महिला दिसणारा रोबोट शिक्षक इरिस विचारलेल्या प्रश्नांना अतिशय लक्षपूर्वक येथे ऐकत होता आणि प्रश्न ऐकल्याच्या नंतर थोड्या वेळामध्ये प्रोसेस करून इकडे तिकडे मान वळवून योग्य ती उत्तरे देत होता मित्रांनो. आणि त्याची ही उत्तरे बघून सर्वजण एकदम अवाक झाले की नक्कीच हा रोबोट शिक्षक जो आहे तो येत्या भविष्यकाळामध्ये ह्युमन शिक्षकाची जागा घेऊ शकतो का? तर नेमका हा इरिस रोबोट करतो तरी काय काय? तर ॲक्च्युअल शिक्षकाप्रमाणेच मित्रांनो हा रोबोट जो आहे 3 भाषामध्ये प्रोसेस करतो. यामध्ये जसं की ह्युमन शिक्षक असतील त्यांनाही 3 किंवा त्यापेक्षा जास्त भाषा येऊ शकतात, परंतु सध्यापुरते तरी या इरिस रोबोटला 3 भाषांचं भाषामध्ये ते प्रोसेस करू शकतो, त्या भाषेमध्ये बोलू शकतो आणि त्या भाषेमध्ये टेक्स्ट आणि व्हॉइस यामध्ये कन्व्हर्जनसुद्धा करू शकतो. इतकंच नाही मित्रांनो, जर खऱ्या शिक्षकांप्रमाणे विद्यार्थ्यांनी इरिस या रोबोटला शेक हँड करण्यासाठी हात समोर केला, प्रतिसाद दिला, तर हा इरिस रोबोटसुद्धा येथे विद्यार्थ्यांना प्रतिसादात्मक शेक हँड देखील करतो. त्याचसोबत मुलांच्या सर्वात आवडीची म्हणजेच गोष्टी हा रोबोट अत्यंत उत्तम प्रकारे येथे गोष्टी सांगू शकतो, विद्यार्थ्यांचं मनोरंजन देखील करू शकतो. आता मित्रांनो, जसे आपले खरे ह्युमन शिक्षक असतात ते कुठल्या ना कुठल्या एका विषयामध्ये पारंगत असतात. जर आपण वरच्या वर्गांकडे गेलो तर शिक्षक हे विषयामध्ये तज्ज्ञ असतात, त्यांचा जो विषय असेल त्या विषयामध्ये ते विद्यार्थ्यांना शिकवत असतात. मात्र हा इरिस रोबोट जो आहे तो प्रत्येक विषयामध्ये पारंगत आहे मित्रांनो. फक्त इंग्लिशच नव्हे किंवा सायन्सच नव्हे तर प्रत्येक विषयामध्ये याला अंडर the सन तुम्ही काहीही विचारा, अंडर the सनमध्ये तो प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो मित्रांनो. इतका हुशार, कारण की हुशार का असणार नाही, हा तर एक कम्प्युटरच आहे ना. कम्प्युटर रोबोटच शिक्षक म्हणून आपल्याला आल्यावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे मिळणारच नाही का. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेण्याजोगी आहे की हा रोबोट असल्याकारणाने जसं की वर्गामध्ये जर शांतता असेल तर हा एकदम उचित प्रकारे आपलं लक्षपूर्वक बोलणं ऐकतो, प्रश्न ऐकतो आणि त्याप्रमाणे आपल्याला उत्तर देतो. परंतु जर वर्गामध्ये नेहमीप्रमाणे किंवा गोंगाट असला, गोंधळ असला, आवाज असला तर मात्र हा इरिस रोबोट आपल्या कमांडवरती प्रोसेस करू शकत नाही, जो प्रश्न विचारला त्यावरती फोकस करू शकत नाही आणि याला उत्तर द्यायला मात्र वेळ लागते. म्हणजेच जेव्हा वर्ग शांत असेल तेव्हाच हा रोबोट जो आहे तो चांगल्या पद्धतीने कार्य करू शकतो. तर हा इरिस रोबोट जो आहे तो मेकर्स लॅब या कंपनीने बनवलेला आहे आणि तो अटल टिंकरिंग लॅब या प्रोजेक्टच्या अंतर्गत येतो मित्रांनो. येथे मग आता महत्त्वाचा प्रश्न आहे की हा रोबोट, AI robot खरंच आपल्या मानवी खऱ्या शिक्षकांची जागा घेणार का? हा येथे प्रश्न बघण्याजोगा आहे. तर मित्रांनो बघा, तर हा जो रोबोट आहे नक्कीच हा माणसाची, ह्युमन शिक्षकांची जागा बिलकुल घेणार नाही, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. कारण की काय आहे याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे, हा कितीही हुशार असू द्या, प्रत्येक विषयामध्ये मास्टर असू द्या, तज्ज्ञ असू द्या, परंतु आपल्या शिक्षकांप्रमाणे याच्यामध्ये इमोशन्स याला ओळखता येत नाहीत. हा सर्वात मोठा ड्रॉबॅक आहे. आणि आपल्या शालेय प्रणालीमध्ये, शिक्षण प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांसोबत जर बॉन्डिंग करायची असेल, विद्यार्थ्यांना समजून घेतलं गेलं पाहिजे, त्यांच्या भावना ओळखता आल्या पाहिजे आणि त्या हिशोबाने त्यांना प्रत्येक विद्यार्थी हा, प्रत्येक मूल हे वेगळं असतं या सिद्धांताला अनुसरून प्रत्येकाला वेगवेगळं टीचिंग आपल्याला द्यावं लागतं, त्याला त्या पद्धतीने ट्रीटमेंट द्यावं लागते. परंतु हा इरिस रोबोट जो आहे तो भावना समजू शकत नसल्याने येथे मुले त्याला ओळखता येणार नाहीत आणि तो एक फक्त कृत्रिम पद्धतीने प्रश्नांची उत्तर देऊ शकतो, मात्र मुलांना इथे न समजल्यामुळे मुले त्याला लवकरच बोर होऊन जातील. तो एवढा इफेक्टिव्ह होणार नाही, नक्कीच होणार नाही. सोबतच काय की जर वर्गामध्ये गोंधळ असला तर येथे हा चांगल्या पद्धतीने काम करू शकणार नाही. विद्यार्थी त्यांचं अवधान जे असतं ते खूप लवकर विचलित होत असतं, तर जेथे वर्ग शांत नाही तेथे हा काम करू शकणार नाही. वर्ग नियंत्रण जे आहे तो हा इरिस शिक्षक रोबोट ठेवू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, निश्चितच आपल्याला इथे कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही की हा रोबोट मानवी शिक्षकांची जागा घेतो की काय. परंतु मित्रांनो, येथे दुसरी बाब आपल्याला लक्षात, जी की पॉझिटिव्ह गोष्ट आहे, ती आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. हे जे नवीन तंत्रज्ञान आहे या नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या शिक्षणामध्ये आपण खरंच करून घ्यायला हवा आणि जास्तीत जास्त दर्जेदार शिक्षण जे आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत अशा नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, रोबोट मशीन लर्निंग असेल, अशा वेगवेगळे जे विषय आहेत त्या विषयाला अनुसरून आपण विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण जे आहे ते पुरवायला हवं मित्रांनो. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या बदलांना स्वीकारून अंगीकारून आपण त्यासाठी तयार राहूया. तर भेटूयात मित्रांनो अशाच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.